Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सहाय्यक चालक पदासाठी सरकारी भरती निघालेली आहे. वेतन 21,700 ते 1,31,400पर्यंत असणार आहे. वयोवर्षे 18 ते 35 वर्षापर्यंत असणार आहे आणि अनुभव फ्रेशर्ससुद्धा चालणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. Krishi Vigyan Kendra औरंगाबादवरनं, म्हणजे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर इथनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. हे बघा, वेकंट पोस्ट बघू शकता. सिनियर सायंटिस्ट आणि हेड वन पोस्ट असणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, doctorate degree in agriculture sciences including relevant basic sciences with 8 years of experience in the relevant subject and scientist or lecturer, extension specialist or in an equivalent position in pay band of rupees 15,600, 39,100 with grade pay of 5,400 किंवा 6,000 किंवा 7,000 किंवा 8,000. Having made contribution to research, teaching, extension, education as evidenced by published work or innovation and impact. Pay scale बघा, 1,31,400पर्यंत असणार आहे. 47 बघा एज लिमिट असणार आहे. Subject matter specialist, livestock production, one post. बघा, मास्टर्स डिग्री हवी ॲनिमल सायन्स आणि equivalent qualification in recognized university is desirable. बघा, master degree in veterinary science, MVSc and AH will be preferred. Level 10 entry pay 56,100. 35 इयर्सपेक्षा जास्त वय नसावं. Assistant one post, bachelor's degree in recognized university desirable. बघा, BCom, MCom with Tally, experience of accounting is required. Pay band 6, 35,400. 20 ते 30 वयोवर्षे असणार आहे. ट्रॅक्टर ड्रायव्हर एक post, matriculation pass, qualification recognized by board, possession of a valid and appropriate driving license and prescribed government authority that the candidate will have to pass the practical test to be taken by appropriate committee of institute. बघा, डिझायरेबल एक वर्षाचा trade certificate in relevant field and ITI or experience of driving in recognized institute or experience of motor mechanical work. Level 3चं entry payment असणार 21,700. वयवर्ष 18 ते 30 वर्षापर्यंत असणार आहे. शेवटची तारीख बघा, 30 दिवसाच्या आत तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर SC, ST, OBC आणि PH कॅन्डिडेटसाठी गव्हर्नमेंट रूल्स असणार आहे एज रिलॅक्सेशनचे आणि ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.